माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी सर्वात प्रथम देशात सद्भावना यात्रेची सुरुवात केली. हर्षवर्धन सपकाळ यांनी महाराष्ट्रात सद्भावना यात्रा सुरू केली आणि पहिल्याच यात्रेच्या घोषणेनंतर एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. भाजपा व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जाती धर्माच्या नावावर देशात विष पसरवून दुही माजवण्याचे काम करत आहे. म्हणून सद्भावना वाढीस लागावी यासाठी काँग्रेस ही यात्रा काढत असून यापुढेही राज्यात अशाच यात्रा काढण्यात येतील, असे प्रभारी रमेश चेन्निथला म्हणाले. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या प्रमुख उपस्थितीत व प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली परभणी शहर काँग्रेस कार्यालयापासून संविधान बचाओ पदयात्रा काढण्यात आली.
आपण सगळ्यांनी ऐकलंय की फानूस बनकर जिसकी हिफाजत खुदा करे, वो रोशनी क्या, वो शमा क्या बुझाए जिसकी हिफाजत खुदा करे. मला असं वाटतं ती क्षमा काँग्रेस पक्ष आहे. आणि आज दादा, तुम्ही एक नवीन ऊर्जा, तुम्ही एक नवीन आंधी घेऊन महाराष्ट्रात आलाय. काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरला आहे. हीच ती वेळ आहे. कोणी ना कोणीतरी कोणाच्या तरी घरात वाट पाहत आहे. आज जेव्हा आपण तळागाळात फिरतो तेव्हा लोक म्हणतात, आम्ही वैतागलोय. खरं तर कालच मी म्हणत होती की लोकसभेच्या वेळेस जे ते लोकसभेची निवडणूक ना भूतो ना भविष्य अशी ती निवडणूक होती. एवढ्या वर्षात पहिल्यांदा अशी निवडणूक झाली जिथे लोक एकीकडे आणि सत्ताधारी पक्ष एकीकडे. सत्ताधारी पक्षांनी साम, दाम, दंड, ईडी, भीती, पैसे सगळ्या गोष्टीचा वापर केला, पण तरी विजय लोकशाहीचा झाला, तरी विजय संविधानाचा झाला. कारण का ती निवडणूक लोकांनी ताब्यात घेतली आणि नेमकं ते बघूनच भारतीय जनता पार्टीला जाग आली आणि विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी ईव्हीएमचा घोटाळा आपल्यामध्ये आणला. आणि तो मोमेंटम जो आहे, तो लोकांमध्ये अजूनही आहे. लोक अजूनही वाट पाहताय की काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता माझ्या घरापाशी कधी येतोय. फक्त कलेक्टर ऑफिसच्या बाहेर मोर्चेबाजी बंद. आता आपण सगळे लोकांच्या घरोघरी जाऊन लोकांना साथ देण्याची गरज आहे. लोकांना अजून काय पाहिजे मला सांगा. आज आपण संविधान बचाव यात्रा या ठिकाणी काढली. सर्वात जास्त खतरा ह्या देशामध्ये संविधानाला कोणापासून जर असेल तर तो भारतीय जनता पक्षाकडून आहे. अहो, ज्या पक्षाचे गृहमंत्री राज्यसभेत उभे राहून बोलतात की "आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर, ये फॅशन हो गया है", ह्याच्यापेक्षा मोठा तिरस्कार या देशात संविधानाचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा काय असू शकतो मला सांगा. रक्त पेटून उठायला पाहिजे. उषःकाल होता होता काळ रात्र झाली, चला पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली. आता ती वेळ आहे. खरं ही आपली परीक्षा आहे. काँग्रेस पक्ष या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी, या मराठवाड्यासाठी काय करू शकतो ही आपली परीक्षा आहे. जर आज आपण लोकांच्या सोबत उभे नाही राहिलो, जर आज आपण संविधान वाचवण्याचे नारे दिले नाही, घरोघरी पोचले नाही, तर आपला खरंच काँग्रेस म्हणून काही उपयोग राहणार नाही. बाबासाहेब म्हणालेले, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. एवढ्या वर्षात एवढा मोठा खतरा या लोकशाहीला आणि संविधानाला कधीच नव्हता, हे लक्षात घ्या, कधीच नव्हता. हा जो सत्ताधारी पक्ष आहे त्यांनी एवढा मोठा खतरा, 400 पार, 400 पार, हे फक्त संविधान बदलण्यासाठी यांचं कट कारस्थान होतं. आणि हे उघड पडले जेव्हा अमित शाह स्वतः म्हणाले की ये तो फॅशन हुआ है, म्हणजे प्रत्येक बाजूने ते उघड पडले आणि आता म्हणतात संविधान संविधान. म्हणजे किती नाटकी दुतोंडी चेहरा या भाजपचा आहे हा उघड पडला आणि हे आज आपण लोकांपर्यंत घेऊन जाणं गरजेचं आहे.
बोला, राहुल गांधी जाति का राजनीति करना चाहते हैं. राहुल गांधी के खिलाफ नरेंद्र मोदी ने बताया, जाति के राजनीति करना चाहते हैं, जाति के नाम पे लोगों को बांटना चाहते हैं. दोस्तों, राहुल गांधी ने जो निर्णय लिया था, राहुल गांधी ने लगातार कास्ट सेंसस के ऊपर बताया, अंत में नरेंद्र मोदी और उनकी केंद्रीय सरकार को राहुल गांधी ने जो मांग किया वो स्वीकार करना पड़ा, लागू करना पड़ेगा और हम लोग मिलकर के उसके लिए काम करेंगे. राहुल गांधी और कांग्रेस पार्टी जाति जनगणना के ऊपर क्यों बोले? इस देश के 90% लोगों को सत्ता में भागीदारी नहीं है. हमारे देश की सामाजिक व्यवस्था में उनका भागीदारी नहीं है. उनको भागीदारी देने के लिए राहुल गांधी ने जाति जनगणना के बारे में लोगों को बताए. उन्होंने बोला 50% की जो लिमिट है रिजर्वेशन का, उसको हटा देंगे. और उन्होंने बोला हमारे संविधान में जो 15(5) उसको लागू करेगा. 15(5) के आधार पे प्राइवेट इंस्टीट्यूशन में एससी और एसटी और बैकवर्ड क्लास को उनको अधिकार देने का काम है 15(5), वो लागू करने के लिए हम कोशिश करेंगे. कांग्रेस पार्टी इसको लागू करने के लिए पूरा मिलजुल करके हम लोग काम करेंगे।